नमस्कार, मी विजया. SANVAD LIVE TV मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. राजकीय बातम्यांचे अचूक विश्लेषण संवाद लाईव्ह टीव्हीवर पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता पाहूयात एक महत्त्वाची बातमी. वडील राधाकृष्ण विखे यांच्यानंतर आता पुत्र डॉक्टर सुजय विखे यांनी आज खासदार दिलीप गांधी यांची भेट घेतली. सुमारे अर्धा तास बंद दाराआड सुजय विखे आणि दिलीप गांधी यांची चर्चा झाली. मात्र ही चर्चा काय झाली याची माहिती अद्याप पडद्याआड आहे. याबाबत सुजय विखे काय म्हणतायत पाहूयात.
नाही, मी त्या ठिकाणी फक्त त्यांचे आशीर्वाद घ्यायला गेलो. ज्येष्ठ खासदार राहिलेले आहेत, 15 वर्ष या ठिकाणी खासदार म्हणून त्यांनी काम पाहिलं, अनेक कामं त्या ठिकाणी त्यांनी केलेले होते आणि म्हणून मला उमेदवारी मिळाली म्हणून त्यांचं दर्शन घेणं, शहराध्यक्ष आहेत भारतीय जनता पार्टीच्या, फार मोठं संघटन त्यांच्या पाठीमागं आहे आणि म्हणून निवडणुकीच्या या सगळ्या प्रवासामध्ये अशा ज्येष्ठांचे आशीर्वाद असले पाहिजेत आणि म्हणून आशीर्वाद घेणं त्या ठिकाणी गेलो होतो आणि त्यांनी त्या ठिकाणी माझ्या फॉर्म भरण्याच्या प्रक्रियेला ते येतील असं त्यांनी ग्वाही दिली.
सुजय विखे अनेकांची भेटीगाठी घेऊन नाराज असलेल्यांचे रुसवे फुगवे दूर करण्याचा प्रयत्न करतात आणि त्यात यशस्वी होत असल्याचं चित्र आहे. मात्र येणारी निवडणूकच ठरवेल जनमताचा कौल नेमकं कोणाच्या पदरात पडणार. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा SANVAD LIVE TV. धन्यवाद.
घराघरात आणि मनामनात पोहोचण्यासाठी संवाद वाहिनी आहे ना? होय, 5 लाख वाचकांपर्यंत पोहोचण्यासाठी संवाद वाहिनी आहे जाहिरातींसाठी सर्वोत्तम पर्याय. शिरूर तालुक्यातील 94 गावं, 65 वाड्या, 35 वस्त्या, पारनेर तालुक्यातील 17 गावं आणि श्रीगोंदा तालुक्यातील 10 गावं अशा एकूण 121 गावांमध्ये 5 लाख वाचक संख्या असलेलं एकमेव साप्ताहिक वृत्तपत्र. आपल्या जाहिरातींच्या 100% प्रतिसादासाठी आणि संवाद वाहिनीच्या गावनिहाय वितरणाच्या संपूर्ण आकडेवारीसाठी आजच संवाद वाहिनी कार्यालयाला भेट द्या. रेग्युलर अंक, जाहिरात आणि खास स्वतंत्र विशेषांकासाठी 9665992992 या क्रमांकावर आजच संपर्क करा.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.